वीर सावरकरजींना भारतरत्न द्यावं अशी मागणी ह्या संजय राजाराम राऊतने Amit Shah जींकडे केलेली आहे. पण ही मागणी करण्या अगोदर मातोश्रीची जी नवीन मम्मी जी 10 जनपथला बसते किंवा त्याचा नवीन बॉस राहुल गांधीला ही मागणी करण्या अगोदर विचारलं आहे का, परवानगी घेतली आहे का? नाहीतर उद्या अगर राहुल गांधींनी डोळे वटारले तर स्टेजवर तुझ्या Uddhav Thackeray ला खुर्ची पण भेटणार नाही. म्हणून वीर सावरकरांना भारतरत्न ही मागणी करण्या अगोदर पहिला राहुल गांधीकडे जा, हिंमत असेल तर राहुल गांधीला पहिले वीर सावरकरांची माफी मागायला लाव. त्यांच्या मुखातून महाविकास आघाडीची अधिकृत किंबहुना महाविकास आघाडीच्या अधिकृत जाहीरनाम्यामध्ये आम्ही वीर सावरकरांना भारतरत्न देणार किंवा मागणी करणार, त्याचा पाठपुरावा करणार, अशी मागणी महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये छापण्याची हिंमत हे उबाठा सेनेचे लोक करू शकतात का? ह्याचं पहिलं उत्तर या संजय राजाराम राऊतनी द्यावं आणि मगच एवढी छाती फुगून दाखवावी. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी मुसलमानांची गोल टोपी ही त्यांच्या आंतरराष्ट्रीय दौऱ्यांच्या वेळी घातली किंवा घालतात असा जावई शोध या संजय राजाराम राऊतनी लावलेला आहे. त्याचा एक तरी फोटो या खोटारड्याने आणि 420नी लोकांच्या समोर आणावा, जिथे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी मुसलमानांची गोल टोपी घातली आहे आणि फोटो काढलाय. तुझ्या मालकाचं जसं धर्मांतर झालेलं आहे, सुनताहून जसं धर्मांतर झालेलं आहे, तसंच काय तू सगळ्यांना समजलास का? आज तुझ्या मालकाला maharashtra मध्ये जागोजागी जेव्हा मालकाला घेण्यासाठी, स्वागत करण्यासाठी जेव्हा लोक येतात तेव्हा जय श्रीरामचे नारे देत नाही, अल्लाहू अकबरचे नारे देतात, पाकिस्तान जिंदाबादचे नारे देतात.
म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी गोल टोपी घालण्याचा प्रश्नच येत नाही, पण लवकरच तुझा मालक हा जामा मस्जिदमध्ये जाऊन नमाज पडताना निश्चित पद्धतीने दिसेल, एवढं मी ठाम विश्वासाने सांगू शकतो. आणि अमित भाई शहांवर टीका करत असताना की Amit Shah साहेबांनी maharashtra चं वातावरण, maharashtra चं राजकारण दूषित केलं, आमदार खरेदी विक्री केली. अहो हेच Amit Shah साहेब तुमच्या मातोश्रीमध्ये 2019ला तुमच्या उद्धव ठाकरेला भेटायला यायचे, तुम्हाला मान सन्मान द्यायचे युती धर्म म्हणून, तुम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं घर म्हणून तुम्हाला तेवढी इज्जत द्यायचे, पण ती इज्जत तुझ्या मालकाला आणि त्याच्या कुटुंबाला घ्यायला आली नाही. आणि Amit Shah साहेब अगर एवढेच वाईट असतील तर तुझ्या रश्मी वहिनी आणि त्यांचा मुलगा पुण्यामधून प्रायव्हेट फ्लाईट पकडून दिल्लीला कोणाला भेटायला गेलेले? त्या आदित्याला दिशा सालियनच्या केसमधून वाचवा. मग तेव्हा काय तुम्हाला आमचे शाह साहेब वाईट वाटले नाही? लपून छपून मग कोणाला भेटायला गेलेले ह्याचंही उत्तर जरा संजय राजाराम राऊतनी maharashtra ला द्यावं ना. पाणी नाकापर्यंत आल्यानंतर Amit शहाजींची आठवण येते, मग Amit Shah साहेब वाईट वाटत नाही. आणि अन्य वेळी Amit Shah साहेबांच्या नावाने खडी फोडत राहायचं, टीका करायची. मिठाला न जागणारे नमक हराम म्हणजे हा संजय राजाराम राऊत आहे, एवढं या निमित्ताने सांगेन.
370 कलम हटून काहीच उपयोग झाला नाही. काश्मीरी पंडितांची घर वापसी होणार होती, एकही काश्मीर पंडित त्यांच्या घरी सुरक्षित पाठवू शकणार नाही, असं संजय राऊत.
370 कलम हटून काय फरक पडला हे जरा जम्मू काश्मीरच्या त्या चौकात जाऊन उभा राहा, तिथे जो आमचा तिरंगा फडकतोय आणि ते बघितल्यावर जे प्रत्येक भारतीयाला, हिंदुस्थानीला जो अभिमान वाटतो ते फक्त आणि फक्त आमच्या नरेंद्र मोदी साहेब आणि Amit Shah साहेबांमुळेच आहेत.
ज्यांचे तुम्ही आजकाल पाय चाटतात, ज्या काँग्रेसला ते आतापर्यंत करायला जमलं नाही, ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने जम्मू काश्मीरमध्ये करून दाखवलेलं आहे. आणि काश्मीरी पंडितांच्या ची चिंता तुम्ही एवढं करू नका, कारण का तुम्हाला काश्मीरी पंडितांपेक्षा आजकाल मुल्ला मौलवी जास्त लागतात, त्यांच्या दाढी कुरवळण्यामध्ये तुमचा जास्त वेळ जातो. म्हणून तुम्ही काश्मीरी पंडितांची चिंता करू नका. तुम्ही मुल्ला मौलवींबद्दल बरोबरच फतवे काढण्यामध्ये तुमचे लोक जे व्यस्त आहेत ना, त्याबद्दल चिंता करा.
बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय maharashtra त Amit शहांचा पक्ष एक इंच देखील पुढे जाऊ शकत नाही, असं संजय राऊत म्हणतात.
हो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव आणि त्यांचे विचार हे टिकवण्याचे आणि त्याचं जतन करण्याचं कामच नरेंद्र मोदी साहेब आणि Amit Shah साहेब करतायत. जे त्यांच्या रक्ताच्या मुलाला जमलं नाही, स्वतःच्या मुख्यमंत्रीच्या पदासाठी बाळासाहेबांचे विचार त्यांनी विकले, बेईमानी केली. पण आज जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव जे आजही जिवंत ठेवण्यामध्ये मागे, त्यांचे विचार मोठे करण्यामागे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची प्रत्येक इच्छा जी मुलगा त्यांच्या रक्ताचा मुलगा पूर्ण करू शकला नाही, ती प्रत्येक इच्छा हे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबच पूर्ण करतायत, आदरणीय Amit Shah साहेबच पूर्ण करतायत. आणि ह्याबद्दल आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. कारण का तुमचा तो Uddhav Thackeray काँग्रेस बरोबर गेल्यानंतर साधं हिंदू हृदय सम्राट पद पण बाळासाहेबांच्या अगोदर नावासाठी त्याला लाज वाटायची, भीती वाटायची. आज आम्ही अभिमानाने प्रत्येक पत्रकावर, प्रत्येक होर्डिंगवर, प्रत्येक योजनाच्या पुढे बाळासाहेबांच्या नावापुढे आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे अभिमानाने लावू शकतो. हे फक्त ना फक्त नरेंद्र मोदी आणि Amit Shah साहेबांमुळेच आहे. म्हणून त्यांचं नाव घेण्याचा अधिकार हा उद्धव ठाकरेला पण राहिला नाही आणि ह्या नालायक संजय राजाराम राऊत तर बिलकुल नाही, पण तो अधिकार हा नरेंद्र मोदीजींचाच आहे आणि Amit शहाजींचाच आहे.
या maharashtra त राजकारणाचा जो चिखल केला आहे त्याला Amit Shah जबाबदार आहेत. त्यांच्या हातात ईडी, सीबीआय, पोलीस तोपर्यंत थोडीफार दहशत करू शकतात, असं संजय राऊत म्हणतात.
19ला शिवसेना बीजेपीच्या सरकार परत यावं असं maharashtra च्या जनतेने मतदान केलं, पण बेईमानी ज्या उद्धव ठाकरेच्या मध्ये रगारगामध्ये पसरलेली आहे, प्रत्येक नसानसामध्ये पसरली आहे, आणि त्याचमुळे हिंदुत्वाशी बेईमानी केली.
महाराष्ट्राच्या लोकांच्या विरोधात भूमिका घेतली आणि महाराष्ट्राचं राजकारण हे घाणेरडं आणि चिखलमय करण्याची सगळीची सगळी सगळ्याचं सगळं जबाबदार हा तुझा मालक म्हणजे Uddhav Thackeray आहे. आज ज्या महाराष्ट्राच्या राजकारणाची प्रतिमा जी खराब झालेली आहे त्याचं सगळ्याच सगळी जबाबदारी ही फक्त उद्धव ठाकरेची आहे. उद्धव ठाकरेंनी अगर शिवसेना भाजप युतीला अगर कलंक लावला नसता, स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या लालसासाठी महाराष्ट्राच्या जनतेच्या विरोधात गेला नसता, तर आज महाराष्ट्राच्या राजकारणाची अशी परिस्थिती दिसली नसती. म्हणून स्वतःच्या मालकाची जे काही दुर्गुण आहेत, स्वतःच्या मालकाच्या चुका ह्या दुसऱ्यावर टाकल्यापेक्षा कधीतरी तुझ्या मालकाला सत्य सांगण्याची हिंमत दाखव आणि तरच तुझ्या भविष्याला काय आकार भेटेल, नाहीतर उबाठाचं भविष्य अंधारात आहे.
Amit Shah, नरेंद्र मोदी हे बाळासाहेब ठाकरे यांची एक वेळा खूप तारीफ करत होते, पण त्यांच्या शिवसेनेचा विश्वासघात त्यांनी केला आहे, त्यांची शिवसेना विकण्याचं काम केलं आहे. ते बाळासाहेबांचे नाव कसे घेऊ शकतात?
परत सांगतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा अधिकार त्यांचे खरे मानसपुत्र म्हणून नरेंद्र मोदी साहेब आणि Amit Shah साहेबांनाच आहे. होय, मी त्यांना मानसपुत्रच मानतो, कारण का जे त्यांचा रक्ताचा मुलगा ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचारातला त्यांनी बेईमानी केली, गद्दारी केली स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी, आज हिंदू हृदय सम्राट नाव पण बाळासाहेबांच्या नाव पुढे लावण्याची त्यांनी हिंमत दाखवली नाही. बाळासाहेबांचा प्रत्येक विचार हा काँग्रेसच्या पायदळी तुडवला, त्याच्यापेक्षा मोठा बैमान आणि गद्दार हा होऊच शकत नाही. आणि जे काम, जे बाळासाहेबांच्या विचाराला पुढे घेऊन जाण्याचं काम, त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं काम जे नरेंद्र मोदी साहेबांनी आणि Amit Shah साहेबांनी केलेलं आहे, म्हणून खरा अधिकार त्यांचं नाव घेण्याचा ह्या दोघांचाच आहे. उद्धव ठाकरेंनी अगर त्यांचं नाव घेतलं तर खरं म्हणलं तर त्याच्यावर गंगाजल शिंपडायला पाहिजे, कारण असा अपवित्र माणूस ज्याच्यावर आज पूर्ण हिरवा हिरवा गुलाल लावून बरबटलेला आहे, त्यांनी त्याच्या तोंडातून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊ नये असं मताचं मी आहे.
या राज्याचा पुढचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच असणार, कोणी काही म्हणू द्या. संजय राऊत यांना विचारलं असता तुम्ही गृहमंत्री होणार का, त्याच्यावर ते म्हणतात मी परवडणार नाही कोणाला, कोणालाच परवडणार नाही.
तो ना ह्याचा मालक मुख्यमंत्री होणार ना हा गृहमंत्री होणार. ज्याची सरपंच बनण्याची लायकी नाही, ज्याची पोलीस पाटील बनण्याची लायकी नाही, त्यांनी एवढ्या एवढ्या मोठ्या पदांची इच्छा करू नये. आणि उद्धव ठाकरेला आता 10 जन्म घ्यायला लागतील मुख्यमंत्री बनण्याच्यासाठी, आणि त्याला मुख्यमंत्री हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवालेच बनवून देणार नाही. भारतीय जनता पक्ष आणि महायुती तर लांबच राहिली. पहिले संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला हे वक्तव्य करण्याची खरंच खुमखुमी आहे ना, तर ज्या 10 जनपदमध्ये, ज्या सिल्वर ओकमध्ये आणि तिथे बाहेर उभं राहून बोलून दाखव, फक्त बोलून दाखव की Uddhav Thackeray च या राज्याचा मुख्यमंत्री होईल. मग तुला दिसेल कसं ढुंगणावर वस्त्रे फिरवले जातात, तेव्हा तुला कळेल. आणि तुझ्यासारख्या नालायक माणसाला जो बिल्डिंगचा वॉचमॅन होण्याच्या लायकीचा नाहीये, गृहमंत्री तर फार लांबची गोष्ट आहे.
sanjay raut असं म्हणतायत, रोजगार कोणाला तर अमित शहाच्या पोराला, जय शहाला क्रिकेटचा अध्यक्ष बनवलं, त्याच्यापेक्षा चांगलं क्रिकेट मी खेळतो, बॅट चालवतो आणि बॅट घालतो पण मी घशात. 1 लाख कोटींचा व्यवहार याच्या हातात, जो स्वतःचा धंदा सांभाळू शकला नाही, त्याच्या हातात काही लाख कोटींचं क्रिकेट कंट्रोल बोर्ड दिलंय, बाकीचे क्रिकेटपटू संपले का?
का तुझ्या कुटुंबियांनी खिचडीमध्ये फार मोठी खिचडी बनवण्यामध्ये PhD केली होती का? तुझ्या बापदादांनी नुसती खिचडीच बनवली होती का की तुझ्या मुलीला खिचडी बनवण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला? त्या संजय कपूरपेक्षा खिचडी तुझी मुलगी की तू जास्त चांगली बनवतोस का? ज्यांनी आयुष्यामध्ये साधी खिचडी बनवली नसेल, खिचडीचा वास घेतला नसेल, त्याला त्या कंपनीला मग खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट कसा दिला? आणि आज जय शहामुळे आज भारतीय क्रिकेटला जे काही नावलौकिक मिळत आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांच्या कामाचा गवगवा होत आहे. चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे, पण ह्या नालायक माणसाकडून त्याची पण अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. म्हणून जय शहांना क्रिकेटची बॅट उचलता येते का नाही येते हा लांबच्या गोष्ट आहे, पण तुझ्या आणि तुझ्या मुलीला, तुझ्या कुटुंबाला पहिलं कधीतरी खिचडी तरी तुम्ही लोकांनी आयुष्यात बनवली होती का? मग खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला कसं भेटली? म्हणून बॅट कोणाच्या घशात कोणाच्या ढुंगणात घालायची आहे ना, हे 23 तारखेनंतर कळेल. आणि तू कोणीही बॅट्समॅन नाही, तू एक बुकी आहेस, मॅच फिक्सिंग करतोस, त्याच्यावर तुझं घर चालतं. प्रत्येकाच्या जसं ब्लॅक करण्याचे बाहेर ब्लॅक करण्यासाठी लोक थिएटरच्या बाहेर फिरतात ना, त्याच्यातला तू ब्लॅक करणार आहेस, धंदा करणारा आणि दलाली करणारा. तू एवढ्या एवढ्या मोठ्या गोष्टी करू नकोस.
साहेब, IANS वृत्तसंस्था आणि मॅट्रिक्सचा ओपिनियन पोल समोर आला आहे. ओपिनियन पोलनुसार विधानसभेत महायुतीचं पारडं जड दिसतंय. सर्वेत महायुतीला 145 ते 165 जागा मिळण्याचा अंदाज आलाय, तर महाविकास आघाडीला 107 ते 126 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला.
बघा, कुठलाही सर्वे येवो का ना येवो, कुठल्याही सर्वेला सांगण्याची ही गरजच नाही. ते 23 तारखेला महायुतीचंच सरकार राज्यामध्ये येत आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे, फक्त औपचारिकता बाकी आहे. म्हणून ह्या सगळ्या सर्वेच्या कंपन्यांनी काही सर्वे काढावं तरीही 23 तारखेचा निकाल कोणी बदलू शकणार नाही. म्हणून आमच्या बाजूनी काढलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही काढलं तरी त्यांची मर्जी आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा चांगला सर्वे हा कोणच करू शकत नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने, आमच्या माता भगिनींनी, आमच्या हिंदू समाजाने ठरवलेलं आहे की येणारं सरकार हे महायुतीचंच सरकार असेल, याच्यावर कुठलाही दोन विचार नाही.
मोदी आणि शहानी पंतप्रधान आणि गृहमंत्री पद सोडावं असं Uddhav Thackeray म्हणतायत. दोघांनाही देशापेक्षा राज्याच्या निवडणुकीत जास्त रस आहे. मोदी शहानी स्टार प्रचारक म्हणून राज्यात फिरावं, आम्ही जन की बात करू, तुम्ही धन की बात करा.
maharashtra काय पाकिस्तानमध्ये आहे का? मुंबई काय पाकिस्तानमध्ये आहे? अफगाणिस्तानमध्ये आहे? देशाच्या पंतप्रधान, ज्या देशामध्ये maharashtra एक प्रमुख राज्य आहे, त्या राज्यामध्ये अगर आमचे पंतप्रधान, आमचे गृहमंत्री अगर प्रचाराला फिरत असतील तर त्याच्यामध्ये काही चूक नाही. पण मला वाटतं उद्धव ठाकरेची प्रचाराचे सभाचं स्थान चुकलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी इस्लामाबादमध्ये जाऊन प्रचार सभा घ्यावेत, दाढ्या वाढवून आणि गोल टोप्या घालून, कारण का जनाब उद्धव ठाकरेची तिथे जास्त मागणी दिसते, त्याच्या भाषणावर पाकिस्तानमध्ये जास्त टाळ्या पडतील, तिथे जास्त हिरवे झेंडे फडकवतील. कारण म्हणून बोलतो, नरेंद्र मोदीजी महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या भारतामध्येच प्रचार करणार. फक्त उद्धव ठाकरेला सांगेन, तू आणि तुझी उबाठा ही आता पाकिस्तानमध्ये उघडा आणि तिथे जाऊन प्रचार करा. तर का तुम्हाला ऐकणारे हे नुसते गोल टोप्यावालेच आहेत, बाकी हिंदूंनी तुम्हाला कधीच नाकारलेला आहे. म्हणून नरेंद्र मोदीजींनी कुठे प्रचार करायचा का नाही करायचा हे ठरवण्यापेक्षा तुझी जागा पाकिस्तानमध्ये आहे ह्याबद्दल पहिले तू विचार कर.
सर, Raj Thackeray म्हणतायत की अमित ठाकरे निवडणुकीला उभा राहत असताना मी भिका मागणार नाही. ज्यावेळी उद्धव आजारी पडला त्यावेळी मी पहिला गाडी घेऊन तिथे गेलो होतो, मी अलिबागला गेलो होतो असं त्यांनी म्हटलं.
बरोबर आहे, राजसाहेबांमध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सगळे गुण आहेत. जी माणुसकी आणि जे प्रेम बाळासाहेब ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांना, नातेवाईकांना, सहकाऱ्यांना द्यायचे, तसं ते तसं आमचे राजसाहेब सगळ्यांसाठी करतात. म्हणून राजसाहेबांना आलेला अनुभव हा निश्चित पद्धतीने योग्य आहे. पण Uddhav Thackeray हा मिठाला जागणारा माणूस नाही, हा नमक हरामी करणारा माणूस आहे.
जो स्वतःच्या सख्खा भावाचा होऊ शकला नाही, जो सख्खा हक्काच्या राजसाहेबांचा होऊ शकला नाही, तो maharashtraच्या जनतेचा काय होणार याबद्दल maharashtraच्या जनतेने विचार करावा.
तर मविआ ज्यांचे जास्त आमदार त्यांचे मुख्यमंत्री असं Sharad Pawar म्हणतात.
हे आता शिक्कामोर्तब आहे ना, म्हणून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची स्वप्न सोडून द्यावी. संजय राजाराम राऊतला मी म्हणून सांगितलं ना, Uddhav Thackeray मुख्यमंत्री होणार हे सांगण्याची हिंमत तू सिल्वर ओकच्या बाहेर जाऊन दाखव, मैत्री बंगल्याच्या बाहेर दाखवू नकोस. मग सिल्वर ओकच्या बाहेर जाऊन बोलल्यानंतर कुठे कुठे वस्त्रे फिरवले जातात याचा अनुभव तुला येईल.
सर, sanjay raut ने वीर सावरकर जी को भारत रत्न देने की मांग की है. उनका कहना है कि भारत रत्न देना Amit Shah के हाथों में है, मगर ऐसा क्यों नहीं किया जा रहा है?
वीर सावरकर जी को भारत रत्न देना है कि नहीं देना, ये सवाल पूछने से पहले किंवा ये मांग करने से पहले sanjay raut ने राहुल गांधी की परमिशन ली है क्या? 10 जनपद से उनको परमिशन मिली है क्या? क्योंकि कल अगर राहुल गांधी जी को ये समझा कि उनके जो पाले हुए जो नए पार्टीज है, उन्होंने अगर उनके खिलाफ ऐसी भूमिका ली जिस वीर सावरकर जी के खिलाफ राहुल गांधी ने हमेशा जहर ही उगला है, उनको भारत रत्न देना है कि नहीं, ये पहले sanjay raut ने राहुल गांधी की परमिशन ले ले, सोनिया गांधी जी की परमिशन ले ले और इसके बाद हमसे मांग करे. वीर सावरकर जी को भारत रत्न देने का काम, शुभ काम, ये हमारे नरेंद्र मोदी जी की ही सरकार करेगी, ये इतना आपको विश्वास से कहूंगा.
sanjay raut ऐसा भी कह रहे हैं कि 370 कलम हटाकर कुछ फायदा हुआ नहीं, कश्मीरी पंडितों को घर वापस भेजने वाले थे, उसका क्या हुआ?
370 हटाने का फायदा या नुकसान ये sanjay raut को भांडुप में बैठ के नहीं समझेगा. उसके लिए उसको कश्मीर के चौक के उधर जाके जो हमारा आज उधर तिरंगा लहरा रहा है, उसको जो लाखों भारतीय उसकी तरफ देख के जो सलाम करते हैं, उसके बाद समझेगा कि 370 हटाने का क्या फायदा है. और कश्मीरी पंडित की चिंता ये sanjay raut करे नहीं, उनकी यूबीटी पार्टी करे नहीं, उनको कश्मीरी पंडितों से ज्यादा मुल्ला और मौलवी की ज्यादा चिंता है, जिहादियों की ज्यादा चिंता है. इसलिए कश्मीरी पंडितों से पहले जामा मस्जिद के मौलवी क्या उनके बारे में सोचते हैं या उनके बारे में वो ज्यादा चिंता करे और फिर अपना मुंह खोले.
सर, एक IANS और मैट्रिक्स का एक सर्वे जो एग्जिट पोल है वो सामने आया हुआ है. उनके मुताबिक महायुति को 145 तो 165 जगह सीट मिलने की आशंका जताई गई है, जहां पे महाविकास आघाड़ी को 106 और 126 के करीब दिखाया जा रहा है.
देखिए, कोई भी सर्वे की आज जरूरत नहीं है ये कहने के लिए, ये दिखाने के लिए कि maharashtra में फिर एक बार हमारी महायुति की सरकार आ रही है. maharashtra की जनता ने, maharashtra के हमारे लाडली बहनों ने ये तय कर दिया है कि हमको वापस फिर एक बार महायुति के सरकार को ही चुन के लेके आना है. इसलिए कोई भी सर्वे कुछ भी कहे, 23 तारीख का आने वाला जो निकाल है, जो रिजल्ट है, वो तय हो चुका है.
मोदी और शाह को पंतप्रधान पद और गृहमंत्री पद छोड़ देना चाहिए, ऐसा Uddhav Thackeray कह रहे हैं. दोनों को भी देश से ऊपर चुनाव में ज्यादा इंटरेस्ट है, ऐसा उनका कहना है.
maharashtra में जो maharashtra हमारे हिंदुस्तान में आता है, हमारे भारत में आता है, maharashtra क्या कोई पाकिस्तान में नहीं है. इसलिए हमारे नरेंद्र मोदी जी, हमारे Amit Shah जी आके अगर maharashtra में प्रचार कर रहे हैं, maharashtra को किस तरह के तरीके से हमारे नरेंद्र मोदी जी के सरकार ने विकसित किया है, मदद की है, लाखों करोड़ों पैसे दिए हैं, विकास में अपना उनको हाथ दिया है, वो बताने का हक ये नरेंद्र मोदी जी को ही है. मैं उद्धव जी को कहूंगा कि नरेंद्र मोदी जी सही जगह पे प्रचार कर रहे हैं, मगर उद्धव जी गलत जगह पे प्रचार कर रहे हैं. उद्धव जी की असली प्रचार करने की जगह ये इस्लामाबाद पाकिस्तान में है, जहां उनके मानने वाले लोग ज्यादा दिख रहे हैं. क्योंकि जिस तरीके से उद्धव जी maharashtra में घूमते हैं और लोग पाकिस्तान के झंडे आजकल लहराते हैं, अल्लाह अकबर बोलते हैं, इसलिए मुझे ऐसा लगता है उद्धव जी की प्रचार की जगह गलत है. उनको इस्लामाबाद पाकिस्तान में जाना चाहिए, कराची में जाके अपने जोर जोर से भाषण करना चाहिए, ताकि वहां के जो मुल्ला मौलवी है, वहां जो गोल टोपी पहनने वाले लोग हैं, वो उनको सर पे बिठाएंगे और उनके भाषणों के ऊपर तालियां बजाएंगे.
सर, RSS प्रमुख मोहन भागवत यांनी असं म्हटलंय की तिसऱ्या महायुद्धाची संभावना त्यांनी म्हटली आहे, कारण भारत हे विश्वगुरू होताना दिसतंय, मात्र जगभरात दोन विचारधारेत जग विभागलं जातंय, त्यामुळे तिसरं महायुद्ध होईल असं त्यांनी म्हटलंय.
आदरणीय सरसंघचालक मोहन भागवतजी ज्या अनुभव आणि अभ्यासानुसार त्यांनी हे केलेलं वक्तव्य आहे. आज जगामध्ये ज्या गोष्टी चालल्या आहेत, ज्या घटना घडतायत, त्या आधारे आदरणीय सरसंघचालकांनी हे विचार व्यक्त केलेले आहेत. म्हणून भारतीय म्हणून, हिंदू राष्ट्र म्हणून आपण सगळ्या जणांनी त्यांच्या विचाराची दखल घ्यावी आणि योग्य ते पावलं उचलावे, सतर्क राहावं, एवढं या निमित्ताने सांगतो.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.